शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागेला नंतरच्या काळात डाऊनी मिल्ड्यूचे प्रमाण जास्त प्रमाणात दिसत असेल तर आपल्याला बायर कंपनीचे Profiler याचा उपयोग करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा 51वा दिवस. मित्रांनो, आज आपल्याला प्रोफायलरचा उपयोग करायचा आहे. मित्रांनो, हे सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे व मित्रांनो, याच्यामध्ये घटक आपल्याला फ्लिओफिकॉलाइट 4.44% व फोसेटल ॲल्युमिनियम 66.67% WW फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघावयास मिळते. व मित्रांनो, फ्लिओफिकॉलाइट हे नवीन प्रकारच्या बुरशीच्या परिभीतीवरती परिणाम करते व चांगल्या पद्धतीत आपल्याला रिझल्ट देताना दिसून येते. व मित्रांनो, फोसेटल ॲल्युमिनियम हा घटक मित्रांनो झाडाच्या आत जाऊन दीर्घकाळ रक्षण देते आणि झाडाच्या रोगप्रतिकारक क्षमतेमध्ये वाढ करताना आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हे बुरशीच्या सुरुवातीच्या काळात टप्प्यात चांगल्या पद्धतीत नियंत्रण मिळवताना आपल्याला दिसून येते. व मित्रांनो, झाडाच्या आत आणि बाहेर दोन्हीकडे रक्षण देताना आपल्याला दिसून येते व जास्त काळ याचे नियंत्रण आपल्याला बघावयास मिळते. मित्रांनो, याचे प्रमाण 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 500 ग्रॅम घ्यायचे आहे. व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला 1 kgचे 2900 रुपयापर्यंत बघावयास मिळते. नमस्कार मित्रांनो, अशीच द्राक्ष बागेची व इतर औषधांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.